नमस्कार आपण पाहत आहोत पीबीएन महाराष्ट्र बांगलादेशातील हिंदूंच्या होत असलेल्या हो कत्तली अत्याचार हिंदू साधूंची दुरवस्था मंदिराची तोडफोड हे प्रकार थांबवण्यासाठी शासनाने योग्य ती कारवाई करावी या आशयाच निवेदन डॉक्टर निलकंठ पाटील यांनी आज दिनांक चार डिसेंबर बुधवार रोजी पाचुरा तहसीलदार विजय बनसोडे यांना निवेदन देत शासनाला मागणी केली सदर निवेदन देत्यावेळी डॉक्टर निलकंठ पाटील यांच्या सोबत डॉक्टर योगेश पाटील रोहिदास मांडोळे तुळशीराम माळी विशाल मोरे नथू पुजारी यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती नमस्कार आज रोजी आम्ही पाचरा तहसील मध्ये बांगलादेश मध्ये जे हिंदूंवर अत्याचार होत आहे ज्या हिंदूंच्या कत्तली होत आहे त्याप्रमाणे हिंदू मंदिरांची तोडफोड आणि जे इस्कॉनचे जे हिंदू धर्मगुरू होते त्यांची जी अटक झाली या अटकेचा एक निषेध आणि ही जी हिंदूंची अत्याचार आणि जी हत्या होते ते थांबवण्यासाठी आम्ही तहसीलदार पाचोराज यांना आज निवेदन दिलं आहे की शासनाने डायरेक्ट हस्तक्षेप करून बांगलादेशची जी परिस्थिती आहे बांगलादेशचा जो अल्पसंख्यक हिंदू आहे त्याची जी आज अत्याचार आणि जे हिंदुत्व आणि हिंदू धोक्यात आला आहे तो, तो वाचवा त्याचं संरक्षण व्हावं यासाठी आम्ही शासनाला निवेदन दिलं आहे आणि शासनामार्फत आम्ही अपेक्षा करतो की भारत सरकारने याच्यावर कडक कारवाई करून डायरेक्ट हस्तक्षेप करून हिंदूंना संरक्षित करावं भलेही बांगलादेशचे दोन तुकडे करून एक भाग हा हिंदूंसाठी स्वतंत्र राज्य किंवा राष्ट्र म्हणून जरी केलं तरी काही वावं ठरणार नाही अशी आम्ही शासनामार्फत विनंती केली आणि माझे सहकारी आणि मी आज तहसीलदारांना निवेदन दिलं धन्यवाद